मुलगी झाली म्हणून विवाहितेचा केला छळ चा, सासरच्या चार जणांविरुद्ध बीड मध्ये गुन्हा दाखल मुलगी या बुरसटलेल्या पुन्हा एकदा डोकं वर मुलगी जन्माला आली म्हणून बीडच्या दिवस उपाशीपोटी डांबून तिचा छळ करण्यात आला संधी मिळताच बाळाला घेऊन विवाहितेनं बीड गाठल्या आणि बीडच्या शिवाजीनगर पोलिसात तक्रार दिली या प्रकरणी सासरच्या चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास पोलीस करत आहेत निहाल चंदन शिवे ही तीस वर्षीय महिला आहे आणि ती तिने तिच्या पती तिच्या सासू सासरे आणि यांच्या विरुद्ध शारीरिक छळ केला आणि मुलगी झाल्यानंतर शारीरिक आणि मानसिक पडताळणा केली अशा प्रकारची तक्रार आमच्या पोलीस स्टेशनला दिलेली आहे त्यामध्ये बी एन एस कायदा पंच्याऐंशी त्याच्यानंतर तीनशे बावन्न एक्कावन्न दोन एक्कावन्न तीन आणि तीन पाच याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे सदरचा गुन्हा येथील महिला बी एस आय दामदर यांच्याकडे तपासासाठी दिलेला आहे आमच्या वरिष्ठांचे व शासनाचे आदेश आहे महिलांविरुद्ध कोणत्याही अत्याचाराचा यामध्ये टॉलरन्स झिरो टॉलरन्स असेल आणि यामध्ये अतिशय उत्कृष्ट तपास करून जर या घटनेची सत्यता असेल तर आरोपींना न्यायालयात शिक्षा मिळेपर्यंतचा व्यवस्थित तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशन करण्यात आहे काही आरोपींना पकडण्यासाठी काही पोलिसांचं पथक वगैरे रवाना काल दाखल झालेला आहे या संबंधाने आमचं जे टेक्निकल असिस्टंट आहे त्या अनुषंगाने सर्व हे करून लवकरात लवकर त्यांना पोलीस स्टेशनला बोलून चौकशी करून जे काही नवीन कायद्याने तरतूद आहे त्याप्रमाणे सर्व यामध्ये त्या प्रक्रिया करण्यात येईल तपास अनुषंगाने